नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, बैलगाडी क्षेत्र हा खूप पैशांचा खेळ झाला आहे आणि याच्यामुळे तुम्ही देखील पैसे कमवू शकता. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वात प्रथम व्यवसाय म्हणजे मित्रांनो, आजकालच्या बैलगाडी क्षेत्रात खूप आदत वस्त्रांना किंमत आली आहे आणि अनेक लोक खूप मोठ्या मोठ्या चांगल्या किमतीमध्ये आदत वस्त्र खरेदी करू लागले. त्यामुळे हा धंदा देखील तुम्ही चालू करू शकता आणि चांगले पैसे कमवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्राला लागून असलेला जुन्या काळापासूनचा असलेला हा छंद आणि या छंदाला लागणारा मेन म्हणजे ड्रायव्हर. तर मित्रांनो, ड्रायव्हर देखील आजच्या पिढीला खूप चांगले पैसे कमवत आहेत. उदाहरण सांगायला गेलं तर मित्रांनो, आपले विठ्ठल ड्रायव्हर तसेच बारीक ड्रायव्हर हे नामांकित ड्रायव्हर आहेत आणि यांनी आत्तापर्यंत खूप चांगले असे पैसे या बैलगाडी क्षेत्रात गाडी हाकून कमवले. त्यामुळे तुम्ही ते देखील करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपला असतो प्रामुख्याने मेन तो छकडा. तर मित्रांनो, छकड्याचा देखील व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. आता नाशिक रिंगी, सातारा छकडी अशा अनेक छकडींच्या लोकांना गर्दी लागते. तर हा देखील एक व्यवसाय तुम्ही कमवून चांगले पैसे कमवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात आणखी एक लागणारा नादासाठी छंद म्हणजे मित्रांनो, बैलांचं साहित्य, बैलपोळा असू दे किंवा शर्यतीसाठी बैलाला गुलाल करणं, सर्व असं याच्यामध्ये बैलाचं साहित्य देखील आपल्याला लागतं. त्यामुळे हा एक धंदा होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आपण दिवसभर ज्या नादामध्ये सर्व ताण भूक विसरतो आणि तेच आपण जर लोकांना जेवायला देतो, त्यामध्ये देखील आपण पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जेवणाचा धंदा हा देखील तुम्ही करू शकता आणि चांगले असे पैसे कमवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, सातत्याने आणि प्रामुख्याने बैलगाडी क्षेत्रात टेम्पोशिवाय आत्ता काही पर्याय राहिला नाही, कारण आपल्याला बैल लांब घेऊन जायचा असतो, त्यामुळे टेम्पो हा कंपल्सरी लागतो. त्यामुळे हा देखील धंदा तुम्ही करू शकता. धन्यवाद.